श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भोर तालुक्याच्या ऐतिहासिक भूमीमध्ये मी आपटी गावी येथे आहे. पश्चिम महाराष्ट्रात पहिलं शिवमंदिर अ, हबप राहुल महाराज पार्टे यांनी साकारलेलं आहे. आपण कशा प्रकारे संकल्पना सादर केली?
रामकृष्ण हरी. मी हरिभक्तीपरायण राहुल महाराज पार्टे. या हिरडस मावळ खोऱ्यामध्ये आपटी गावामध्ये एका सर्वसामान्य कुटुंबामध्ये माझा जन्म झाला. वारकरी संप्रदायाचा वसावारसा जपत असताना छत्रपती शिवरायांचे विचार आणि तो पगडा विचारांचा निश्चितच माझ्या डोक्यावरती होता. वारकरी संप्रदायाची पताका कीर्तनकार म्हणून पुढे नेत असताना छत्रपतींचे विचार कीर्तनाच्या माध्यमातून मांडण्याचा मी नेहमी प्रयत्न करत होतो. आणि आमचं आपटी गाव त्याच्या चारही बाजूने गडकोट आपल्याला पाहायला मिळतात. तर छत्रपतींचे विचार मांडत असताना खरं तर ते प्रेरणादायी छत्रपती, कर्मयोगी छत्रपती, तर त्यांच्या मूर्त्या, पुतळे हे गावागावात चौका चौकात पाहायला मिळतात. पण त्यांचं एखादं मंदिर आपल्या पश्चिम महाराष्ट्रात असावं ही एक प्रामाणिक इच्छा माझ्या मनामध्ये निर्माण झाली. आणि दोन हजार बावीस मध्ये एक जानेवारीला संस्थेच्या वर्धापन दिनाच्या दिवशी या मंदिराचा स्थानिक इथल्या भागामध्ये असणाऱ्या सगळ्या मावळ्यांच्या वंशजांना घेऊन त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम संपन्न केला.
दिनांक एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या सोहळ्यामध्ये महाराजांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते. तर या कार्यक्रमाचं नियोजन कसं आहे?
सबंध महाराष्ट्रातून सगळा शिवभक्त वर्ग असेल, वारकरी संप्रदायातील लोक असतील, सामाजिक आध्यात्मिक क्षेत्रातील लोक असतील, ही सगळी मोठ्या संख्येने येणार आहेत. सकाळी नऊच्या दरम्यान महाराजांच्या मूर्तीच्या मिरवणुकीचा सोहळा संपन्न होणार आहे. त्यामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर एक पुरस्कार वितरण सोहळा आहे. शिवचरित्रकार असणारे अनिल महाराज देवळेकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न होतोय.